नमस्कार, मी Nilesh Narkhede, स्वाभिमानी शेतकरी संघटना युवक जिल्हाध्यक्ष, बुलढाणा. भावांनो, व्हिडिओ बनवण्याचे कारण गेल्या 7 ते 8 दिवसापासून अनेक शेतकऱ्यांचे फोन येत आहे की भाऊ, पीक विमा हा खात्यात अजून काही जमा झालेला नाही. सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा जमा झालेला आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात जास्ती झालेला आहे तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात कमी झालेला आहे. हा जो पीक विमा आहे हा खरीपचा 2024चा दुसरा लॉट आहे आणि हा पीक विमा लोकलाइज आणि पोस्ट हार्वेस्टिंगचा आहे. म्हणजे मुळात संभ्रम काय आहे शेतकऱ्यांचा की पीक विमे आले पण आमचा आला नाही. विषय काय आहे, ज्या शेतकऱ्यांचं स्टेटसमध्ये कॅल्क्युलेशन दाखवलं, अमाऊंट दाखवली, अशांचाच हा पीक विमा आहे. ज्यांचं कॅल्क्युलेशन झिरो आहे स्टेटसमध्ये त्यांचे पीक विमे हे पुढच्या टप्प्यात येतील. आता काय झालेलं आहे, प्रत्येक शेतकऱ्यामध्ये गोंधळ झालेला आहे कंपनीविषयी. साहजिक आहे, 100% हा गोंधळ व्हायलाच पाहिजे. पण आता रस्त्यावरची लढाई लढणं सोडून आपल्याला आता या कंपनीच्या विरोधात कायदेशीर लढाई लढावी लागणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन जास्ती दाखवत होतं आणि त्यांना कमी पीक विमा आला, दुसरा ज्यांना 1000 रुपयाच्या कमी पीक विमा आला, असे शेतकऱ्यांमिळून या कंपनीवर कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे. आणि ज्यांचं स्टेटस झिरो आहे पण पीक विमे एक्सेप्टेड आहे, अशांनी पण आता पुढे जर कधी यांनी पीक विमा दिला नाही तर आपल्याला कायदेशीर लढाई ही यांच्यासोबत लढावी लागणार आहे. विषय असा आहे भावांनो, आपण कायदेशीर लढाई का बरं लढू नये? यांनी यावर्षी आपले पीक विम्याचे 3 ट्रिगर कॅन्सल केलेले आहे. म्हणजे सुरुवातचा जो प्रोव्हेंटिक सोईंग, मिड सीझन आणि लोकलाइज हे 3 यांनी ट्रिगर बंद केले. आता शेवटचा आपला ट्रिगर आहे यील्ड बेसचा. बस शेवटचा ट्रिगर म्हणजे फक्त कंपनीचा फायदा. या ट्रिगरमध्ये शेतकऱ्यांचा फायदा अल्प प्रमाणात होतो, होतच नाही. सुरुवातचे जे 3 ट्रिगर यांनी बंद केले यावर्षी, मग आपण मागच्या वर्षीसाठी याच्याशी का बरं यांच्याशी भांडावं नाही? म्हणून आपण आता कायदेशीर लढाई लढवण्याचं ठरवलेलं आहे. अनेक शेतकरी माझ्या संपर्कात आहे, म्हणून हा व्हिडिओ मी बनवला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. ज्या शेतकऱ्यांना कमी पीक विमा आला, ज्यांचं कॅल्क्युलेशन जास्ती दाखवत होतं आणि त्यांना कमी पीक विमा आला, अशा शेतकऱ्यांमिळून आपण या कंपनीवर कायदेशीर कारवाई करणार आहे. माझा नंबर 9834545484. तुम्ही मला केव्हा बी कॉल करा. आपण या कंपनीवर आता कायदेशीर कारवाई करण्याचं ठरवलेलं आहे. राहिला दुसरा विषय की थोडं थांबून जा, म्हणजे आता हा दुसरा टप्पा, दुसरा लॉट पळत आहे, तिसरा लॉट पळणार आहे, त्याच्यानंतर आपण याच्याशी भांडूच. आता तुम्हाला स्टेटस, बऱ्याचशा लोकांचे स्टेटस अजून त्यांना म्हणजे माहिती नाही कसं काय आपला काय मेळ आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला एक नंबर देतो स्क्रीनवर, तो नंबर तुम्ही लिहून घ्या आणि या नंबरवर पीक विम्याच्या पावतीवर जो नंबर आहे त्या नंबरवरून हाय टाकायचं आणि मी स्क्रीनवर जसं सांगतो तसं तुम्ही ते फॉलो करायचं. नंबर लिहून घ्या, 7065514447, 7065514447.
या नंबरवर, हा नंबर मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आणि या नंबरवर व्हॉट्सअपमधून ज्या नंबरवरून तुम्ही पीक विमा केलेला आहे त्या नंबरवरून हाय टाकायचं. ते मी तुम्हाला आता स्क्रीनवर आपलं जे आहे चालू तिच्यावर मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे काय करायचं, या नंबरवर मी जो नंबर दिला याच्यावर हाय टाकायचं. त्याच्यावर हाय टाकलं की तुम्हाला खाली लगेच पॉलिसी स्टेटस, इन्शुरन्स पॉलिसी आणि सी ऑल ऑप्शन. तर तिच्यामध्ये आपण सी ऑल ऑप्शन हे निवडायचं. सी ऑल ऑप्शन निवडलं की तिच्यामध्ये खाली येते आपलं क्लेम स्टेटस. आपण क्लेम स्टेटसवर सिलेक्ट केल्यानंतर तो मेसेज त्यांना जातो. तो मेसेज गेल्यानंतर आपल्याला एक मेसेज येतो, सीझन इयर ऑप्शन. आता आपण सीझन इयर ऑप्शन वर क्लिक केल्यानंतर आपल्याला तिच्यामध्ये ऑप्शन येतात, खरीप 25, खरीप 25, रब्बी 25. तर आपण तिच्यात खरीप 2024 हे ऑप्शन निवडून तिच्यावर आपण सेंड करायचं. ते सेंड केल्यानंतर तो मेसेज त्यांना जातो आणि त्याच्यानंतर आपल्याला ते तिकडून त्यांचं स्टेटस पाठवतात. मग आता हे त्यांनी आपल्याला या नंबरवरून जे आता हे आहे यांचं हे त्यांनी पाठवलेलं आहे. असं तुम्ही चेक करू शकतात. ज्यांना कोणाला डाऊट असलं त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद, थांबतो. नमस्कार.